अन्न हे पूर्णब्रह्म. तर असा आहे आपला आजचा खास बेत. हिरव्या पाल्याची भाजी, चमचमीत असा मटकीचा रस्सा, स्वीट म्हणून फ्रूट कस्टर्ड, मऊसूत अशी घडीची पोळी, ताक, चविष्ट असा बटाटेवडा, गरमागरम वाफेचा भात, त्यावर साजूक तूप. आणि सोबत खोबऱ्याची सुकी लाल चटणी. अन्न हे पूर्णब्रह्म असं म्हणत नक्की आस्वाद घ्या असं शुद्ध सात्विक शाकाहारी थाळीचा.